नमस्कार, आपण डायरी या कथेचा पहिला भाग बघितलेला आहे. क्रमशः दुसरा भाग सुरू करतीये. डायरी एक प्रेमकथा. भरभरून जगून घेईन मी, फुलपाखरास मोडेन मी, आयुष्यात सगळ्यांच्या भरून रंग मनांवर राज्य करेन मी. मलाच माझ्या त्यावेळच्या कल्पनाशक्तीचं आजही कौतुक वाटत होतं. शाळा संपली आणि कॉलेजसाठी फॉर्म भरायला गेले. त्या दिवसापासून एक आठवण लिहिली होती. फॉर्म भरायला खूप गर्दी, सगळे नवीन, मोठीच्या मोठी रांग, प्रत्येकजण आपल्याला हवा तो विषय मिळवण्यासाठी धडपड करत होते. मी ठरवलं होतं, जो विषय मिळेल तो मिळेल, पण तरीही राज्यशास्त्र नको, अर्थशास्त्र चालेल, इतकी किमान इच्छा होती. जवळजवळ 2 तासानंतर माझा नंबर आला. आता 2-3च माझ्या पुढे होती. इतक्यात बुलेटचा आवाज आला. सगळ्यांनी तिकडे पाहिलं. कोणीतरी 3 मुलं फॉर्म भरण्यासाठी आली होती. ती गाडीवरून उतरली. ते सरळ फॉर्म भरण्याच्या केबिनजवळ गेली. इतर मुलांना मागे सारत त्यांनी आपले फॉर्म भरले. कोणीही त्यांना काहीच बोलले नाहीत. ती ज्या वेगाने आलीत त्याच वेगाने फॉर्म भरून निघूनही गेलीत. मला मात्र ती तिघेही जण डोक्यात गेली होती. अशा मुलांना शिक्षा व्हायलाच हवी असं मनोमन वाटायचं. फॉर्म भरून झाला. मी परत जाण्यासाठी ST स्टॉपवर आले. लग्नापूर्वी माझी परिस्थिती जेमतेम, म्हणजे सामान्य कुटुंब होतं आमचं, त्यामुळे प्रवास STनेच असायचा. ती मुलं अजूनही आठवत होती. त्यांनी फॉर्म भरला म्हणजे ते आता कॉलेजला असतीलच या शंका नव्हती. मी मनोमन देवाला हात जोडले आणि म्हणाले, देवा त्या मुलांना चांगली बुद्धी दे. डोळे उघडले तर ती 3 मुले पुन्हा एकदा माझ्यासमोर. त्यातील एक सभ्य वाटत होता, पण बाकीचे दोघे टपोरी वाटत होते. तेवढ्यात बस आली आणि मी त्यांना बघत बघतच STमध्ये चढले. कॉलेज सुरू झालं आणि त्या टपोरीमधले सगळेच माझ्या वर्गात. आता मात्र अवघड वाटू लागलं. त्यांचा राज्यशास्त्र विषय असल्याने त्या विषयासाठी ते बाहेर जायचे. मला आजही स्पष्ट आठवतं जो प्रसंग मी डायरीमध्ये नमूद केला होता. माझ्यासाठी नवीन कॉलेज होतं ते, नवीन मैत्रिणी, त्यामुळे मधल्या वेळेत मी कॉलेज फिरायची. तशी माझी ओळख झाली होती एका मुलीशी, त्यामुळे ती कायमच माझ्यासोबत असायची. कॉलेज म्हणजे स्कूल प्लस कॉलेज असं होतं ते. 12 नंतर तिथे शाळा भरायची. आमचं कॉलेज 11:30ला सुटायचं. आमचे क्लासरूम वरती असल्यामुळे जिन्यावरून जावं लागायचं. लहान मुलं स्कूलसाठी यायची तेव्हाच आम्ही जिना उतरायचो, त्यामुळे खूप गोंधळ असायचा. असंच एके दिवशी मधल्या सुट्टीत मी आणि माझी मैत्रीण कॉलेज फिरत होतो. मध्ये एक मोठा आरसा होता, ज्यामध्ये सगळ्या मुली येता जाता डोकवायच्या. सरळ असलेले केस उगाचच पुन्हा पुन्हा सरळ करायच्या. आम्ही पण गेलो. मी पण स्वतःकडे बघत स्वतःची ओढणी सरळ केली. तशी त्यावेळी आमच्या ओढण्या हलत नसायच्या. दोन्ही बाजूला 2 पिना लावूनच बाहेर पडायचो आम्ही. ड्रेस जरी असला तरी पूर्ण पॅक, वरच्या टॉपला एक छोटासा गळा आणि घळघळीत पॅन्ट, ठरलेला पोशाख. फक्त ड्रेसचे रंग बदलायचे, तेवढाच काय तो बदल.
मी आरशात बघून केस सरळ करत होते. इतक्यात त्या टार्गट मुलांचा आवाज आला. आम्ही दोघीही तिथून निसटण्याच्या तयारीत असतानाच ते तिथं आले. त्यामुळे ते तिघांनाही जवळून मी स्पष्ट बघितलं. त्यातला एक, त्याची आणि माझी थोडी नजरानजर झाली. तेवढ्यात एक बोलला, चल की रे, आपण पण जरा आरशात बघू, तसं पण आमच्या चेहऱ्याकडे कोण बघतंय. मला उत्तर देऊ वाटत होतं तिथेच, पण मैत्रिणीने माझा हात जोरात दाबला आणि चल म्हणाली. माझा नाईलाज झाला आणि मी तिच्यासोबत वर्गात गेले. त्या मैत्रिणीचं नाव होतं विद्या. बघता बघता आम्ही बेस्ट बनलो होतो. दोघी पण एकमेकींना सगळं शेअर करायचो. क्लास सुरू झाले तसे ते तिघेही वर्गात आले. त्यातील एक उंच होता ज्याचं नाव होतं महेश, दुसरा एकदम कमी उंचीचा त्याचं नाव अविनाश आणि तिसरा देवांश जो मध्यम होता. एकंदरीत त्यांच्या ग्रुपला मीच नाव देऊन टाकलं होतं. नावाच्या अनुक्रमिक कॅपिटलवरून MAD, mad group. आणि ते खरंच मॅड होते. पण ही तिघेही कधीच गंभीर नसायची. कायम दंगा, सरांचा ओरडा खाणे जणू त्यांचा छंदच बनला होता. सरांनी शिकवायला सुरुवात केली की ते मुद्दाम आपापसात बोलायचे. मग सर चॉक फेकून सूचना करायचे. तरीही गप्प गप्प नसलीत की वर्गाच्या बाहेर, आणि ती हसत हसत वर्गाबाहेर जायची. ज्याचं मला नेहमी आश्चर्य वाटायचं, हे शिकायला येतच नसावीत का? क्लास चुकवायचे आणि त्यावेळेत ग्राउंडवर खेळत राहायचं, हा त्यांचा दिनक्रम बनला होता. देवांश खूप सुंदर खेळाडू होता. क्रिकेट खेळ म्हणजे त्याचा जीव की प्राण. मी खिडकी शेजारी बसायची, त्यामुळे त्यांचा खेळ मला स्पष्ट दिसायचा. लेक्चर ऐकत ऐकत माझी नजर देवांशच्या खेळण्यावर असायची. त्याची माहिती काढली तेव्हा समजलं की तो आठवीपासून सर्व खेळांमध्ये एक्सपर्ट आहे, पण त्याला त्याचा इगो आहे असं नेहमी वाटायचं मला. त्याचे इतर दोन मित्र माझ्याशी अधेमध्ये बोलूही लागले, पण हा कधीच बोलला नाही. जसं काय याला मुलींसोबत बोलायची ॲलर्जी असावी. मग मीही नाही बोलले. पण नकळत मला तो आवडू लागला. म्हणजे तो इतरांपेक्षा वेगळा होता, कमी बोलायचा, दंगा फक्त मित्रांमध्ये, इतर वेळी तो शांत असायचा. बघता बघता 11वी संपत आली. डिसेंबर महिना सुरू होता. गॅदरिंगची तयारी सुरू होती. मला डान्सची भरपूर आवड, त्यामुळे मीही भाग घेतला होता. त्या दिवशी मी खरंच खूप खूप सुंदर दिसत होते. वर्षातून एकदाच असं सुंदर आपल्या मनासारखं नटता यायचं तेव्हा. त्यावेळी घरगुती कार्यक्रम असला तरी आत्ता जसं मेकअप करतात तसं करू देत नव्हते. जरा कुठे जास्त आवरलं की भलतंच ऐकायला मिळायचं. त्यामुळे गॅदरिंग ही एकच संधी होती की आपण मस्तपैकी आवरून थोडंफार मिरवता यायचं. त्यामुळे गॅदरिंग ही एकच संधी होती ज्यावेळी खूप छान आवरून मिरवता यायचं, असा माझा ठाम विश्वास होता. माझी तयारी झाली होती आणि माझी नजर देवांशला शोधत होती, पण तो कुठेच नव्हता. मन खूप नाराज झालं. त्याचे दोन मित्र दिसले पण तो नव्हता. ठरल्याप्रमाणे माझा डान्स खूप छान झाला. पाहुण्यांनी तर माझं गुलाबफूल देऊन अभिनंदनही केलं. तरीही माझं मन नाराजच होतं. मलाच समजत नव्हतं असं का होतंय.
इतका इगोवाला मुलगा मी माझ्या लाईफमध्ये कधीच बघितला नव्हता. आता मात्र मला त्याचा रागही येऊ लागला. क्षणात आवडणं, क्षणात राग येणं हे सगळे माझ्या मनाचे खेळ होते, ज्याची त्याला तिळमात्र कल्पना नव्हती. त्याच्या मित्रांकडून समजले त्याला डान्समध्ये इंटरेस्टच नव्हता, त्यामुळे तो आलाच नाही. कोणी इतकं वेगळं कसं काय असू शकतं असं मला वाटू लागलं. गॅदरिंग संपलं, क्रीडा स्पर्धा सुरू झाल्या. त्यावेळी मात्र देवांश ग्राउंड सोडत नव्हता. मला खेळामध्ये तेवढा इंटरेस्ट नव्हता, पण ग्राउंडवर देवांश असायचा म्हणून मी जायची. पण तेव्हाही त्याचं लक्ष नसायचंच. मला वाटायचं याचं खरंच लक्ष नसतं की हा मला इग्नोर करतो. दिवसेंदिवस त्याच्या इगोचा मला राग येत गेला. मी प्रयत्नही केला त्याच्याशी बोलण्याचा, पण छे, तो जेमतेम बोलायचा. एका वाक्यात उत्तरे लिहा त्याप्रमाणे. मी पण त्याच्याशी बोलण्याचे प्रयत्न सोडून दिले होते. क्रीडा स्पर्धा झाल्या, गॅदरिंग पार पडलं, आता परीक्षा. मी सगळं विसरून अभ्यासाच्या तयारीला लागले. काहीही करून मला चांगल्या मार्कांनी पास व्हायचं होतं. विद्या मला सपोर्ट करायची. सरांनी जादाचे क्लास सुरू केले होते. माझा पास संपला होता. नवीन पाससाठी पैसेही नव्हते. विद्याने तिची सायकल मला वापरायला दिली. ती एक अशी मैत्रीण जी प्रत्येकाला मिळावं असं आजही वाटतं मला. एके दिवशी परीक्षेसाठी येत असताना वाटेत देवांश भेटला. त्याला बघताच मी सायकल थांबवून त्याला परीक्षेसाठी बेस्ट लक दिलं. वर्षभरात माझा त्याच्याशी झालेला तो पहिलाच सुसंवाद होता. पेपर अगदी छान गेले. रिझल्ट आले. सगळीच चांगल्या मार्कांनी पास होऊन बारावीला गेलेलो. आणि अखेरीस बारावी सुरू झाली. पुन्हा वर्ग भरले. तोच दंगा, सगळं सुरू झालं. अकरावीतील मुली दिसू लागल्या. एकीपेक्षा एक सुंदर होत्या. त्यातील एक जी खूपच सुंदर होती. गोरीपान, टोकदार नाक, सडपातळ, बघता क्षणी कोणालाही आवडावी अशी. आणि इतकी सुंदर असूनही ती नटायची. म्हणजे केस अर्धवट बांधलेले, अर्धे खाली सोडलेले, डोळ्यात किंचित काजळ, त्यामुळे ती उठून दिसायची. मला ती खूपच आवडली. माझा स्वभाव खूप बोलका आणि बुद्धी चौकस, त्यामुळे मी या मुली इतकं का बरं नटतात असं मला आतून वाटायचं. त्यातूनच तिची आणि माझी छान ओळख झाली. कोमल तिचं नाव. नावासारखीच ती पण कोमल होती. तिच्या बोलण्यातून तिला चारोळी वाचण्याची आवड आहे असं समजलं. मग काय, आम्ही आणखीन छान मैत्रिणी बनलो कायमसाठी. तिनेही त्या ग्रुपला बघितलं होतं. त्यांच्याविषयी ती सारखं मला विचारत असायची आणि मी पण भरभरून सांगायची. असंच एक दिवशी आम्ही बोलत होतो, कोमल आणि मी. मला आठवतंय, संक्रांत होती ती. तेव्हा सगळी तिळगुळ वाटत होती आणि तिच्या क्लासरूममध्ये देवांश आला होता. त्याला बघून ती किंचित हसली. मला मात्र काहीच समजत नव्हतं.